Aawaj Satyacha news live digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुसद येथे राज्यस्तरीय आदिवासी वरवधू परिचय मेळावा उत्साहात संपन्न. पुसद येथे राज्यस्तरीय आदिवासी वर वधू परिचय मेळाव्याचं आयोजन आदिवासी कर्मचारी संघटना पुसद ट्रेड युनियन एनजीपी द्वारा एकोणतीस डिसेंबर रोजी करण्यात आलं होतं. राज्यातून वधूवर परिचय मेळाव्यासाठी मुलं मुली मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजीराव मोघे माजी मंत्री हे उपस्थित होते. माजी आमदार उत्तमराव इंगळे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रमुख अतिथी म्हणून संभाजीराव सरकुंडे माजी शिक्षणाधिकारी माधवराव वैद्य, जानकीराम डाखोरे, पोलीस अधीक्षक डॉक्टर संतोष टारफे, माजी आमदार डॉक्टर आरतीताई फुपाटे आणि राज्यातून आजी माजी पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. पुसद येथील आदिवासी कर्मचारी संघटनेनं अतोनात प्रयत्न करून हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल राज्यातून त्यांचं कौतुक होत आहे.